एंट्री करा. आरतीला, आरतीची वेळ झालेली आहे. सर्व भाविभक्तांना विनंती, लवकरात लवकर देवाच्या दरबारात प्रवेश करायचा आहे. 2च मिनिटात आरतीला सुरुवात करणार आहोत. सर्वांना विनंती, लवकरात लवकर देवाच्या दरबारात हजर व्हायचं आहे. पायावर पाय घेऊन या. टिपात आहे बर का. खाली बाटली आणि पातेलं ठेवलेलं आहे, त्यात पाणी आहे. सर्वांना विनंती, चपल्या काढूनच देवाच्या दरबारात पायावर पाणी घेऊनच प्रवेश करावा. सर्वांना विनंती, थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. घरनं पाणी आणावं लागत आहे. थोडं थोडं पायावर पाणी घ्या आणि लवकरात लवकर देवाच्या दरबारात प्रवेश करा. 2च मिनिटात आरतीला सुरुवात करणार आहोत. सर्व भाविभक्तांना विनंती, देवाच्या दरबारात प्रवेश करायचा आहे पायावर पाणी घेऊनच. दरबारातच थांबा, कारण 2च मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात होणार आहे. मंडपात बसून घ्यायचंय, नंतर सर्वांना विनंती आहे, नंतर न दर्शन घ्या.
जरा असं धर. 2 मिनिटं. इकडून इकडून धर, इथं या कोपऱ्यात थांब.
आलेल्या भाविभक्तांनी दरबारात प्रवेश करायचा आहे. दर्शन नंतर घ्या, दरबारात थांबायचं आहे. 2च मिनिटात आरतीला सुरुवात होणार आहे. देवाला ऊद घालण्याचं काम चालू झालेलं आहे. सर्वांना विनंती, देवाच्या दरबारात थांबा. तुम्ही जे काय आणलेलं असेल साहित्य, फुल असो, पेढा असो, हार कापूर काय असो, थांबायचं आहे, गाड्यापाशी लांब थांबा. सर्वांना विनंती, देवाच्या दरबारात शांत राखा. 2च मिनिटात ऊद घालण्याचं काम चालू होत आहे.
हा ना, इकडे इकडे असं फिरव की असं इकडे.
इकडं.
हा, आता चालताना माझ्याकडे फिरव.
हा.
भावी भक्तांना विनंती, घोड्यापासून लांब थांबा, घोडे चावत आहे.
एकानं असं धरा की इकडे ये बारकी, इकडे दिसल म्हणजे ह्या कोपऱ्यात आहे, इकडून ये गोड्याच्या कोपऱ्यात. थांबा थांबा, इकडे त्याला ये. असं दिसल म्हणजे सगळ्यांना.
जाग्यावर थांबा, सर्वांना विनंती, जाग्यावर थांबा. आरती झाल्याशिवाय कोणी पुढे येऊ नका. 2च मिनिटात आरती होत आहे. मंडपात समोर घ्यायचं आहे. आरती झाल्यानंतरच प्रवेश करायचा आहे. 2च मिनिटात दूध घातल्यानंतर आरतीला सुरुवात करत आहोत.
नाही बसा की 5 मिनिटं. दुकान. फुलं आणली ती.
काय काय आणलंय द्या, फुलं बिलं काय प्रसाद काय आणलं असेल द्या इकडे लगेच.
प्रसाद आणला गोड्या.
हो, काय काय आणलंय द्या इकडे, म्हणजे देवा पुढे ठेवाय. अगरबत्ती असली तर ते थोमास टाका कोणाजवळ. दिले दिले.
हा.
कापूर आहे, अगरबत्ती टाका कोणी आणली असेल त्या होमात.
असू द्या आता. लावा देवाला.
टाका दोन चार त्याच्यात.
कसा काय राजा गोड्या डाळ खातोय.
घोड्याला करमलं बरं का.
ही पिशवी कोणाची?
यश
फिरमून गेले घोड्याला. 2च मिनिटात आरती.
येडा काढत जा राजाला घेऊन.
हो, येडा काढते की आरती.
त्याला येताना कुणी बी डाळ गुळ घेऊन येत जाता. पण तयार होऊ द्या राजा, म्हणजे येडा काढील काना काना.
इकडे की शेवना जरा इथं मोबाईल इकडे शेत नाही.
फुलं न्या महाराज.
हो, 2 मिनिटे थांबा.
इगे इगे.
मामा पशी लावा आरती. मामा पशी लावा मामा आरती. हे उदबत्ती.
इकडं बॅटरी आता इकडं सगळीकडे बॅटरी फिरवून सगळं दिसलं पाहिजे.
मंगलमूर्ती मोरया.
घंटी वाजवा यायचं.
ना ना घंटी वाजवा.
या की इकडं.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळोबाच्या नावाने.
तिकडं
करता दुःखहर्ता वरता विघ्नाचे गुरु गुरु मंगल सर्वांगी सुंदर वंदे तुझे कंठे माळ तोडाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देव रत्नाकर गौरा गौरी सुंदरा चंदनाचे ओटे गंगेश्वरा जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना चार कुंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रमाता वर्षावे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ते. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस बुधवारी उभा वामांगे रखुमाई दिस दिव्य शोभा कुंडलिका भेटे परब्रह्मालेखा चरणी वाहे भीमा उद्योग जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाये दुर्लभा. जय देव जय देव. माळा गळा कंठे कासे पीतांबर कस्तुर लाले हनुमंत मुले जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जय देव जय देव. क्षेत्र पाळा सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा बाई रखमाबाई राणी या सकळा ओवाळू ते राजा विठोबाचा वेळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाये दुर्लभा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गोवंता येते चंद्रभागेमध्ये आले ते विद्या पताका वैष्णवनाथ ते पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा ते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा आईच्या वल्लभा पाये विठ्ठला. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जो करते, दर्शने या मातृका होय मुक्ते. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव गायो वाळतो. जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा, रुक्माई वल्लभा आईच्या वल्लभा पाये विठ्ठला. जय देव जय देव. जय देव जय देव जय BALUMAMA श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालाते अकोळ गावी अवतरले संत, सक्षम मातान माय पाते, आशीर्वाद बाळा देती प्रेषित. जय देव जय देव जय BALUMAMA श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल बीर, आदी कांबळ देता देतर, चाकारी तंबो होती घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय BALUMAMA श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. माझ्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे वेरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवेरा. जय देव जय देव जय BALUMAMA श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधी चुकेना अश्विन वारी, पांडुरंगाचरणी विनया सारी, श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरुच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय BALUMAMA श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुण वर्षवी रात्र दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडारा वेळी, कधी दुभंगून दिली वाटोली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय BALUMAMA श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मानी आधीपासून तेथील झाले अंकिता क्षण, मामा सांगती भक्ताची गुण करते भक्त रक्षण. जय देव जय जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळूमामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदर झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आदिमापुरुष श्री समर्थ सद्गुरु, माय बाप बंधू देवाचा गुरु, पतित पावना करिता गोपाळ, विनीत सदा धर्माचे वीर. जय देव जय देव जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. काही रूप तुझे प्रेमे अलंकृत अनंत बारे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेः स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्री ब्रह्माद्यं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, श्री सद्गुरु महाराज की जय, नाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने चांगले, काशीलिंगाच्या नावाने चांगले, आई माता नावाने चांगले, श्री माणिकरायच्या नावाने चांगले, मरगुबाईच्या नावाने चांगले, ज्योतिबाच्या नावाने चांगले, काळूबाईच्या नावाने चांगले, भैरवनाथाच्या नावाने चांगले, दुर्गा माताच्या नावाने चांगले. बोला बोला बाळूमामाच्या सोन्याच्या नावाने बोला बोला सोन्या घोड्याच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या नावाने
चांगले. चांगले. चांगले.
सर्वांनी शांतता राखा. तर 2 मिनिटं या ठिकाणी आरती देवाला निवेद दाखवत आहे. निवेद दाखवत झाल्यानंतर आपण सर्वांनी जागेवर आरती घ्यायची आहे. आणि 2 मिनिटं या ठिकाणी प्रस्तावना सांगण्यात येत आहे. सर्वांनी शांतता राखा.
थांबा की आता आरती तर जाऊ द्या. आरती जाऊ.
देवाला आरती होऊ द्या, निवेदन द्या आणि नंतर घोड्याची प्रदक्षिणा होईल आणि नंतर 2 मिनिटं या ठिकाणी प्रस्तावना होईल आणि नंतर दर्शन होईल. सर्वांनी शांतता राखा.
बसा खाली तोवर. खाली बसा.
आरती घ्या की अगोदर.
तिथं वरती जेवण निवांतवानी.
तिकडे झालाय.
बॅटरी.
मला हेच गोड वाटलं.
दाखव.
खाली बसा की तुम्ही.
जाग्यावरूनच आरती घ्या आता काय सगळ्यांनी. जाग्यावरूनच आरती घ्या.
आत यावायचं राहते.
आत येऊ का?
या.
आम्ही कशासाठी आलोय बाबा?
पोरांना पहिले तिकडे पोराच्या
थांबा थांबा लागेल.
दर मोबाईल आतलं फिरून.
ही पण काय दाखवायची?
कसं आहे, वाऱ्यामुळे राहत नाही ना. तिथूनच हाती फिरवा.
त्यात कापूर टाकायचं.
नाही ना, वाऱ्यामुळे राहत नाही.
कुठं करतो कुठं करतो कुठं करते पण पाचच आहेत.
एवढं असं कर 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 फिरवायचं.
कोण कोण राहील?
इकडे मागं राहिले पोरं ही. घ्या पटापटा पोरांनो.
ते कसं आहे, वाऱ्यानं राहत नाही.
ए बाळा, उठ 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 बाई. उठ की देता.
घेतली का आरती? घ्या राहिलेले. घ्या आता राहिलेल्यांनी काय हात जोडा काय त्याचं काय.
शेवट शेवट एक.
अर्धा एकर ज्वारी खाल्ली त्याची राजा गोट्यानं माऊलीची.
नाही काय उलट बरोबर आहे.
या ठिकाणी बघा, बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी 5 महिला भाविभक्त तसेच 5-6 पुरुष भाविभक्तांना बाळूमामांच्या घोड्यावर भंडारा टाकायचे. या ठिकाणी बघा, देगावचे भाविक भक्त माऊली जाधव यांनी या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाचीला बाळूमामांच्या दरबारात घोडा अर्पण केलेला आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
तसेच भजनी मंडळ देगाव तसेच माऊली दादा यांनी फार मोठे या मंदिरावर सहकार्य केलेले आहे. तर या ठिकाणी घोड्याच्या डोक्यावर भंडारा टाकायचा आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. घोड्याच्या या ठिकाणी प्रदक्षिणा होईल.
देव बायकांना नंतर.
नंतर काय पाया पडलं तरी चालतंय.
मी टाकला, मी टाकला.
सगळीकडे फिरव.
नाव
थांबा की जाऊ.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने. या तिकडे. बोला बाळूमामाच्या मेंढ्याच्या नावाने. बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावाने.
बाळा गेलं तिथलं प्रसाद टाकायला भंडारा.
हा नाही तर आत आहे. आत आहे.
बोला बोला भैरवनाथाच्या नावाने. बोला बोला दुर्गानाथाच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगले.
बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावाने.
चला आता प्रदक्षिणा.
या ठिकाणी माऊली जाधव यांनी या ठिकाणी यायचंय, त्यांची श्रीफळ स्वीकारायचंय. त्यांनी या ठिकाणी दरबारात बाळूमामाचे माऊलींचीच एकादश होती बरं का. एकादशीला आज भजन केलेलं आहे भजनी मंडळ देगाव. तसेच बाळूमामा मंदिर बेलवाचीवर घोडा अर्पण केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी श्रीफळ देऊन त्यांनी आपला आशीर्वाद स्वीकारायचा आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगले.
हे बाळूमामा, आता वळीनं दर्शन करण्यासाठी यायचंय सर्वांनी.
थांबे जाऊ. अरे बाबा, तुम्हाला पाया बिया पडायचा नाही का?
ओळ लावायचे, दर्शन लावायचे.
पाया पडायचा नाही बे.
हो, यादी करू, नंतर करू यादी. दर्शन झालं सगळ्यांचं.
हो का? रम्या, रम्या जरा त्यांच्याकडे दे.
यांच्याकडे द्यायचं, हां. भंडाऱ्याला.
बारीक
अरे ही डाळ आहे.
चला, दर्शन घ्या.
हॅलो.
दर्शन घेऊन चला, पुढे चला.
इथं देवळा विषय बाळूमामाच्या. हा, आलोय आम्ही. काय म्हणताय? पोरं पोरं आहेत.
चला माऊली पुढे चला, चालत राहा.
हा
ओळीनं दर्शन घ्यायचंय आणि शांतपणे मंडपामध्ये बसून घ्यायचंय.
हा हा,
या ठिकाणी भजनी मंडळ देगाव यांनी फार मोठं सहकार्य केले.
ठेवू का?
तसेच माऊली जाधव यांच्या सहकार्यानं बाळूमामांच्या दरबारात फार मोठ्या एकादशीला या ठिकाणी बघा माऊलींचीच एकादशी होती. पाठीमागचे कार्तिक एकादशीला मामाच्या दरबारात भजन झालेले देगावचं. तसेच त्यांनी बाळूमामांच्या दरबारात या ठिकाणी बाळूमामांच्या दरबारात घोडं अर्पण केलेले. या घोड्याचं नाव आहे बघा जन्माच्या सोन्या घोड्या नाव ठेवले. सोन्या घोड्याच्या नावाने चांगले. चला माऊली पुढे चला, चालत चला, शांततेत दर्शन घ्या, गडबड करू नका, गोंधळ करू नका, दर्शन करायचंय शांततेत. आणि आरतीचं टायमिंग माहित पाहिजे. रोज संध्याकाळची आरती 7 वाजता असते, ध्यानात ठेवा. 7 ते 7:15. आणि सकाळची 8 ते 8:15 ला रोज आरती असते. घरनं आपल्याला पाणी आणावं लागते. जसं नियोजन बदलेल तसं या ठिकाणी आरतीची वेळ होत जाणार आहे. ज्या दिवशी संपूर्ण नियोजन होईल त्यावेळेस पहाटे 5 वाजता आरतीला सुरुवात होईल सकाळची, आणि रोजची नेहमीची आरती 7 वाजताच होईल. आणि दर अमावस्येची आरती ही 7:30 ला होते, कारण भावी भक्त लांब येतात. रोजची आरती 7 ला होते, अमावस्येची आरती 7:30 ला होते. 7 ते 7:30 आपले प्रवचन होते. चला माऊली चालत राहा, चला माऊली चालत राहा, बोलत राहा, बाळूमामा म्हणत राहा. चला माऊली चालत राहा, चला. तर या देगावच्या भावी भक्तांचं असं म्हणणं आहे, काय असेल ते समोरासमोर झालं पाहिजे. तर सर्वांचा असा विषय झाला की आपण बाळूमामांच्या दरबारात कोबा करायचा निर्णय घेतलेला आहे. जर यथाशक्ती कुणाला दान करायचं असेल तर या ठिकाणी सहकार्य करायचे. तर त्यांनी आम्ही नियोजन ठरवलं की ज्या कोणाला या बाळूमामांच्या दरबारात कोबा करायचं काम राहिलेलं आहे, तसं काम करायचंच म्हणलं लाखो कोट्यामध्ये, परंतु जेवढं आपल्याला होते तेवढं तर करत राहा. कोबा करायचं काम काय लेटले 10-15 हजाराच्या आतना बाहेर. तर या माऊली भावी भक्तांनी नियोजन ठरवलेले आहे, कोबा करायचे आहे. जर कुणाला यथाशक्ती दान करायचं असेल तर त्यांनी या ठिकाणी करायचं आहे. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांगले.
चांगलं.
चला माऊली, चालू करा. देगावरनं भावी भक्त आलेले आहेत बघा या ठिकाणी. त्यांनी ठरवले आता मामांच्या दरबारात कोबा करायचा आहे. कुणाला सहकार्य करायचं असेल तर करा.
कोबा नाही, फरशी बसवायची.
फरशी बसवायचं काम करायचंय बघा. महिला भावी भक्त म्हणतात या ठिकाणी फरशी बसवायचं आहे. कोणाला सहकार्य करायचं असेल करा.
हा घ्या की देऊ.
त्यांनी सर्व ग्रुप मिळून या ठिकाणी काम करायचं हाती घेतलेलं आहे. कोणाला सहकार्य करायचं असेल तर आपल्यापाशी इथं आणून द्या किंवा माऊलीपाशी द्या.
चांगला आहे ना? नाही नाही.
जय बाबा.
एक चिठ्ठी द्या की.
बरं का महाराज,
हो.
पंढरा द्या.
हे प्रसाद द्या.
ते एक वही आहे ना, वही पेन आहे का आपल्याकडे?
हाय हाय.
बाकी नावं लिहून असे ना आपल्या त्यासाठी देतो ती, मग करू आपण ती.
हा हा, बसून घ्या.
पावती पुस्तकच ठेवा.
हे तरी पण त्यांना दे फोन.
बसून घ्या.
अंदर की.
आणि एक तुम्ही पुस्तक, आरतीचं पुस्तक छापा.
हम क्या
नाही, आरती आहे की पाठ आपली.
नाही नाही, अहो बाकीचे भक्तांना पाहिजे का नाही? हा, तुमच्या बरोबर पाठांतर केली तर म्हणताल का नाही?
लाईवालं लाईवालं
हो, थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा. जय बाळूमामा.